तर मंडळींनो, असं मी घनसोलीत पोचता. घनसोली कशी आहे ते, कशी म्हणजे काय तुमका माहिती असतली कशी आहे ते. एकदम भारी भारी म्हणजे म्हणजे मुंबईपेक्षा महाग हा. मेन म्हणजे मुंबईपेक्षा महाग लय. म्हणजे आता मी दिव्याक राहतोय, तर दिव्याक भाजी तुम्ही घेतलास ना तर दहा रुपये किंवा जास्तीत जास्त वीस रुपये प- पेंडी असतली. तर हय पंचवीस, तीस आणि पन्नास अशी असता. तर ठीक आहे घनसोली पण पण लय महाग, लय म्हणजे लयच. तर कल इलय घनसोलीत आहे. कल शनिवार असल्यामुळे सगळा व्हेज होता आणि कल एक वेगळी रेसिपी होती, पण व्हिडिओ करून गावलो नाही. आपली भोपळ्याची जी पानं असतात ना कोवळीवाली, त्याची भाजी होती, पण ती काय बनवून गावली नाही, म्हणजे व्हिडिओ बनवून गावलो नाही. तर आज डायरेक्ट आपण नॉनव्हेजचा व्हिडिओ बनवलेला असा. त्यानंतर सकाळी नाश्त्याक पण मी ऑमलेट सँडविच बनवलं होतं, व्हेज सँडविच बनवलं होतं. बटाटे उकडले नसेल ना तेव्हा असं करून घ्यायचं. सँडविचमध्ये टाकायचे असेल ना बटाटे आणि उकडलेले नसतील तेव्हा असे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये, थोडीशी नरम झाली की काढायचे. तर आपण आता टोमॅटो सगळं हे चटणी वगैरे हे सॉस वगैरे लावून घेतलेलं आहे बघा. तर त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकले आहेत फ्राय केलेले, टोमॅटो लावून घेऊया, कांदे लावून घेऊया. नंतर हे व्हेजिटेबल थोडे जास्त टाकायचे लहान मुलांना देताना. आमच्याकडे आता हेच अवेलेबल होते म्हणून हेच टाकतोय. त्यानंतर आता मेयोनीज टाकूया. आपण हे चीज वगैरे सगळं टाकलेलं आहे, तर आता देऊया. गरम आहे रे,
नाही.
खाऊन दाखव मग. ऑमलेट सँडविच, अंडा सॅंडविज आहे ना ग.
काय ते ते व्हेज आहे. तू आमलेटचं खाल्लंस ना, ते खायचं नाही.
हवं तर देतो म्हणून सांग तिला अजून.
हवंय तर देणार मामा अजून. हवाय? हा, थांब देतोय. ते नाही, मामा देतोय. काय तसंच आहे ते, तू खाल्लंस तसंच आहे. त्याच्यात कांदा टोमॅटोच आहे फक्त, बाकी काय नाही.
ए जुई, अरे कांदा आणि टोमॅटोच आहे फक्त त्या दे.
ए तुझ्यात सगळं दिलंय, मोयनीज बिनीज सगळं टाकलंय तुला मामा. त्याच्यात तुझ्यासारखंच आहे, फक्त त्याच्यात आमलेट नाही.
गेला तो.
सॉस काढ थोडेसे त्याच्यात आपल्याला, ते दोन्ही पण काढ, थोडे थोडे काढ. हं, काढतो.
बघू देत ना खाऊन, खाऊन बघू देत तिला.
हां, खाऊ दे जरासं. चीज, थोडंसं चीज टाकूया. बटर आहे, बटर टाकायचं थोडंसं.
धुतो आधी आणि मग डायरेक्ट ह्याला लावतो.
ऑमलेट.
करायचं तोंडात नाही जायचं.
तिथं पण नका, तिकडं आत नको जुई जुई.
हा?
कांदा उकडी केला आणि तसं कर.
चपात्या करू ना रे, भाकऱ्या नको ना.
भाकरी आहे ना एक मला रात्रीची. हां चालेल
चपातीच करते ना.
चालेल, चपाती पण चालेल, भाकरी पण चालेल, काही चालेल.
तर खाऊन झालं की मस्त आल्याचा चहा कर आपल्या दोघींना.
आल्याचा चहा वा.
खराब झालं ना हे खा.
हम्म?
काय ते?
रुमाल.
आणि भरायला हवंय नंतर बघू.
हम्म. डिश घे का तुला, चल भाऊ दे ते डिश ठेव तिथे ठेव. तुला हवं आहे अंड्याचं? चीज टाकूया थोडंसं. गॅस थोडा बारीक करूया. नंतर थोडीशी मिरची, थोडंसं कांदा, टोमॅटो टोमॅटो मेयोनीज. मेयोनीज झाल्यानंतर थोडंसं चीज टाकूया. चीज नाही काय ते, तर परतून घेऊया. थोडंसं बटर लावून घेऊया. थोडंसं करपलं म्हणून गॅस थोडा बारीक करायचा. ठीक आहे, बघू तरी पण खाऊन कसं लागतंय. चला आता हे आता आपण व्यवस्थित बनवू, करपायला देऊया नको. जास्त वेळ राहिलं ना तर करपतं. आपल्याकडे लास्टचे तीन पाव आहेत. तीन पावाचं काय करूया आता आपण, चला दोनच पावाचं बनवूया मगासारखं. असं एक लावूया आणि असं एक लावूया, पाव लावून घेऊया. बघू आता ह्याचं काहीतरी बनवू बनवू बनवूया, तसंच बनवूया सेम, बघूया आता. हम्म. आता कट करूया आपण,
आई दुखतंय का अंग? अंग दुखतंय? आताच दुखायला लागलं काय कालपासून?
ठेवून देऊया. चला आता पटापट बनवूया आपण, नाही तर कसं करपेल ते. सेम सोया सॉस आणि टोमॅटो केचप, नाही टोमॅटो केचप नाही, सॉस आहेत दोन्ही पण. नंतर चीज,
कुठलं दही होतं काल दह्याचं
उरलेला कांदा आहे थोडासा, तो टाकूया आपण लास्टचा. घरात काय चालतो आपल्याला कसलाही कांदा. टोमॅटो राहिला आहे थोडासा, तो टाकूया. थोडीशी मिरची टाकूया, मेयोनीज टाकूया.
आज सकाळी ठेवली होती.
चालेल, चला भात झाला. आता लवकर पलटी मारून घेऊया, नाही तर ते परत खाली लागेल.
घेतले घेतले सगळे.
हम्म, हां मस्त झालं आता, आता छान झालं.
आता ते गोळ्यांचं तुम्हाला ना हे ना झोप येणार गोळ्यांनी, म्हणून आंघोळ करा आणि झोपा.
आता काय जास्त बटर बिटर काय लावायचं नाही आपल्याला. थोडंसं गरम झालं की आपण काढून घेऊया आणि खायला बसूया. हम्म, छान झालं बघा, हे बघा असं झालं पाहिजे छानपैकी. वा मस्त झालं. आता आपण डायरेक्ट खायला बसूया. हे एक पाव राहिला आहे तो आपण गरम करून घेऊया, थोडंसं ऑमलेट राहिलं आहे. चला तर डायरेक्ट खायला बसूया. चला तर मित्रांनो नाश्ता करू घ्यावा. चला तर खाऊ घ्या. मस्त झालं, तुम्ही पण ट्राय करून बघा.
क्या कर रहा है? सोने दे. सुबह छह बजे ट्रेनिंग के लिए जाना है. कोई शक? भूख लगी है? हम सभी को लगी है. तेरी वजह से खाना नहीं मिला.
चू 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 चू. चिंगम खानी है. अभी आधी रात को चिंगम कहाँ से मिलेगी?
मेरे पास है.
ये देखो, चू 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 चुड़ैल है.
काय राक्षस?